ही कुस्ती लहानातली तगडी कुस्ती आखाड्यावरती आली. तांबड्या लांगेचा खाडे pailwan,
हो, आलो आलो आलो.
हनुमंत त्या पवारचा पट्टा काझडचा. वस्ताद संपतराव राऊत उपस्थित आहेत. अक्षय राऊतचे पिताश्री त्यांचंही सहर्ष स्वागत आहे. बाळासाहेब राऊत वस्ताद उपस्थित आहेत उद्दाट, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. निलेश जगदाळे pailwan उपस्थित आहे इथं, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. डोंबाळवाडीचे लक्ष्मण करे वस्ताद उपस्थित आहेत. त्याचबरोबर pailwan Kuldeep Pawar Kazad या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे. धनंजय पवार फौजी उपस्थित आहेत पवारवाडी. अशी अनेक मान्यवर मंडळी, कुस्तीतली माणसं सगळी कुस्तीवरती प्रेम करणारी. लाचाविले मन लागले से गोडी, ते जीवेन सोडी ऐसे झाले. जसं पाण्याविना मासोळी तडफडते तशी कुस्तीविना जगू न शकणारी माणसं सगळी. माता भगिनी उपस्थित आहेत इथं, चेतन गावडीच्या आणि स्वराज गावडीच्या माता उपस्थित आहेत. खरोखर मुलाला घडवण्यामध्ये त्याच्या आईचं फार मोठं योगदान असतंय. आणि या कुस्तीच्या माध्यमातून तरुण पिढी निरोगी, निर्व्यसनी, बलदंड आणि सशक्त घडत असते. बलशाली भारत हो विश्वात शोभून राहू म्हणलेला आहे. 125 कोटी लोकसंख्या असलेला भारत आहे. एकूण लोकसंख्येच्या 65% तरुण राहतो भारतामध्ये, म्हणून तरुणांचा देश म्हणून संबोधलं जातं भारताला. आणि या कुस्तीच्या माध्यमातून आज 21व्या शतकामध्ये मोहमाई दुनिया झालेली आहे, निसरडी पायवाट झालेली आहे. तरुण पिढी व्यसनाधीनतेच्या महाभयानक कड्यावरती उभा आहे. तिला मागे खेचण्याचं काम या लाल मातीच्या माध्यमातून होत असतंय, कुस्तीच्या माध्यमातून होत असतंय. 34 नंबरची कुस्ती आखाड्यावरती आलेली आहे. रुद्रा टोळे हातवरती कर गोखळीचा, भागिया लांगेचा आणि अरबाज शेख असू वाघमोडे pailwan सोनक्याचा. माननीय श्री रमेश दादा गावडे सवई या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे. pailwan बापूराव माळवे उपस्थित आहेत. कांतीलाल माळवेचे बंधू. निकाल लावण्याचा प्रयत्न होता, तो हल्ला झुडकवला आणि कब्जा घेतला टोळेनं गोखळीच्या.
पलीकडे खाडे आणि चव्हाण कुस्ती चालू आहे. कुस्तीतली जाणकार आहे त्यांना माहिती आहे ती दोन्ही पोरं काय चीज आहे ते. तांबड्या लांगेचा खाडे काजडचा आणि निळ्या लंगोट्याचा राज चव्हाण फलटणचा, शुक्रवार पेठ तालीम राहुल सरकचा पठ्ठा. अशी कुस्ती चालू आहे. दोन कुस्त्या चालू आहेत, दोन पंच सतर्क आहेत. सुंदर आणि देखणाचं संयोजन नियोजन. परंपरा आणि संस्कृती मगाच मी सांगितलं, छत्रपती शिवप्रभूंना बळ दिलं ते या लाल मातीत रंगलेल्या पैलवानांनी बळ दिलं. प्रत्येक मावळा लाल मातीत रंगलेलाच होता. निश्चयाचा महामेरू, भौतजनाशी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमान योगी, श्रीमंत असून योगी होते. असं असत नाही, नाही तर जे श्रीमंत असतात ते योगी असत नाहीत आणि जे योगी असतात ते श्रीमंत असत नाहीत. पलीकडं शबास हनुमंत गावडेचा पट्टा विजय झाला काजडचा pailwan. हनुमंताच्या पवार असताचा पट्टा विजय झाला. तिकडं 29 नंबरची कुस्ती आखाड्यावरती आलेली आहे. आयु जाधव फलटण हात वरती कर, शबास आहे. आणि पवन खारतोडे Kazad, जरा कुस्ती करा. आजच्या या कुस्ती मैदानचे उद्घाटन माननीय श्री उद्धवराव सोपानराव गावडे साहेब, उद्योजक संचालक बारामती सहकारी बँक, त्याचबरोबर माननीय श्री कांतीलाल बाबूराव गावडे उद्योजक, माननीय श्री महादेव प्रल्हाद गावडे युवा नेते, त्याचबरोबर माननीय श्री बाळासाहेब भानुदास शिंगाडे माजी सरपंच गोकळी, माननीय श्री विद्याधरजी काटे साहेब उद्योजक काटेवाडी, त्याचबरोबर माननीय श्री ॲडव्होकेट pailwan Chaturbhuj Krishna Gawade all India university champion, त्यांच्यासोबत माननीय श्री pailwan Rohidas Krishna Gawade प्रगतशील बागायतदार, माननीय श्री डॉक्टर राधेश्याम शंकर गावडे माजी सरपंच गोकळी, संचालक फलटण कृषी उत्पन्न बाजार समिती. शबास हनुमंत पवारचा पट्टा विजय झाला काजरचा pailwan पलीकडा.
माननीय श्री दत्तात्रय विष्णू मुळीक उद्योजक, त्याचबरोबर माननीय श्री शशिकांत आबाजी फडतरे युवा नेते, माननीय श्री तानाजी दत्तात्रय गावडे सवई चेअरमन गोखळी विकास सेवा सोसायटी, त्याचबरोबर माननीय श्री pailwan ज्ञानदेव बाबासाहेब गावडे संचालक फलटण कृषी उत्पन्न बाजार समिती, माननीय श्री विश्वासदादा दत्तात्रय गावडे जिल्हा परिषद सदस्य सातारा, माननीय श्री मारुती बापू गावडे श्रीराम बाजार संचालक फलटण. त्याचबरोबर 33 नंबरची कुस्ती आखाड्यावरती आली. रुद्र खटके गोखळी हातवरती कर. गणेश खटके पैलवानचा चिरंजीव रुद्र खटके गोखळीचा आणि गौरव हुई, नाव सांग पैलवान तुझा, अभय थोरात तो बारामती का उद्धटचा. 20 नंबर पासून सगळे पैलवान कपडे काढून या लवकर. आजच्या या कुस्ती मैदानासाठी काळा इमाम तालमीचे एकेकाळचे पैलवान माननीय श्री बजरंग नाना गावडे उपस्थित आहेत, युवा नेते फलटण, त्यांच्या समेत भोसले आमशाला सांगलीचा पैलवान आमचे सहकारी मित्र रजनीकांत खटके पैलवान उपस्थित आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे. शाबास! वा! ओ हनुमंताच्या बोवाचा पट्टा विजय झाला काझडचा पैलवान.